माहित तुम्हाला राज्यमंत्री आदरणीय साहेबांनी केलं तुम्ही सोडून गेलात मी एम एल सी नाहीसभा खासदार नाही पण विचारांची वारसदार आहे छत्रपती शिवरायांच्या शाहू फुले आंबेडकर होळकरांच्या अहिल्यादेवींच्या विचारांची वारसदार आहे अगदी आपले सासरे निधनानंतर सुद्धा रयतेसाठी लढणार रक्त आणि वारसा हा अहिल्यादेव होळकरांनी सांगितलं त्या विचारांची मी वारसदार आहे म्हणून आम्ही शरद पवारांनी केली आज चौऱ्याऐंशी वर्षी त्या म्हाताऱ्या माणसाला तुम्ही चिरवताय घाबरू नका हर एक वार का पलटवार ऊला शरद पवार तुम्हाला शरद पवार साहेब आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा छावा उद्धव ठाकरे आसमान दाखवल्याशिवाय राहणार नाही रा तुम्हाला आपल्याला मशाल बघायची कोणीतरी तुम्हाला फसवेल आपलं चिन्ह घड्याळ आहे आपण घड्याळची माणसं फसू नका या फसव्या गोष्टीला फसू नका हे साधूच्या वेषात येतील आणि सीता हरण करून जातील मला सांगायचंय तुम्हाला की तुम्ही सगळे विचारा मशाल कुठे आहे चोरलेलं घड्याळ बघू नका ते पचणार नाही जरी घड्याळ त्यांच्याकडे असेल तरी आमचा पठ्ठ्या वसतात पवार साहेबांकडे त्याचे सेल आहेत हे समोरच्या पार्टीने विसरू नये नाही <laughs> कारण त्या पठ्ठ्याला शरद पवार म्हणतात या नेत्याची मी कार्य करता मला अभिमान आहे उद्धव साहेब झुकले नाहीत बसले नाहीत संजय राऊत साहेब सो दाऊद एक राऊत अशी माणसं आणि कैलासादा ओमदादा सारखे उमेदवार अशी माणसं निष्ठावान पन्नास कोटीला लाख मारणारे अभिमान वाढा हे छत्रपती शिवरायांचे छावे की वतनासाठी लोकांचा लोकांचा तिकडून पैशाचं आमिष येईल पाच पन्नास गाड्या येतील पन्नास गाड्या म्हणजे गावात कोणी कार्यकर्ते तिथे तुम्हाला समजावायला येणार की किती चांगलं काम आहे तेवढा विकास करायचा आपल्या किती चांगले काही उपयोग नाही हे जो उमेदवार आहे ना त्याच्यासाठी मराठीत एक म्हण आहे दीड दिवसात बघितलंय जिल्हा परिषद सगळा आहे का अरे तुम्ही जिल्हा परिषदच्या खुर्चीचा अवमान करता जी तुम्हाला गाडी जिल्हा परिषद ती चहाच्या खेटल्यांना वापरता तुम्हाला काय आधार काय आधार या लोकशाहीचा त्यामुळे ही लोकशाही टिकवायची असेल तर तुमचा उमेदवार ओम दादा निंबाळकर आहे येणाऱ्या सात मेला सगळ्यांनी मशाल घरात पेटवा दिवा लावा मशाल घ्या करा आणि सांगून टाका मोदी शाह फक्त गुजरात मध्ये आहे शरद पवार आणि बाळासाहेब उद्धव साहेब जास्त मी बोलणार नाही आपल्याला होणारा मार्गदर्शन करतीलच परंतु तुम्ही सगळ्यांनी मराठी बानात जपत स्वाभिमानाने आपल्याला मशाल गाजवायचे वाजवायचे तेव्हा ठेवायचंय एवढ्या ते। लक्षात ठेवा आणि मी आजच सांगते समोरच्या उमेदवाराला तुम देखना आखो हो चे ओमराजे निवायंगे लाखो चे